म्हाडामध्ये जर घर घ्यायचं असेल तर त्यासाठी ऑनलाईन लॉटरीमध्ये सहभागी व्हावं लागतं. अर्ज भरल्यानंतर जर लकीली तुमचं नाव आलं तर घर मिळतं, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु म्हाडाची एक अशी योजना आहे की ज्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट घर घेता येतं. जायचं, sample flat बघायचा, घर आवडलं तर डायरेक्ट बुक करायचं. ही योजना आहे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. या योजनेअंतर्गत gotheghar आणि bhandarli मध्ये म्हाडाने काही घरं काढली आहेत आणि त्याची किंमत फक्त साडेसतरा लाखांपासून सुरू होतीये. आता या प्रोजेक्टच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतेय. याशिवाय sample flat सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. शेअर करायला विसरू नका, फॉलो करा, सबस्क्राईब करा. gotheghar आणि bhandarli अगदी जवळजवळ आहे. तुम्ही जर रस्त्याच्या त्या साईडला बघत असाल तर ते gotheghar आहे आणि ह्या साईडला जर बघत असाल तर ते bhandarli आहे. आता मी भंडारलीच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला तिथे sample flat दाखवतेय. तिथे तीन लिफ्ट होत्या म्हाडाच्या आणि sample flat आपण बघूया. माझ्या मते हा तीनशे ते साडेतीनशेचा एरिया असावा आणि ह्या खाजगी विकासकानं बांधलेल्या बिल्डिंग नाहीयेत, तर म्हाडानं स्वतः डेव्हलप केलेल्या आहेत. त्यामुळे बांधकाम बऱ्यापैकी चांगलं होतं, पक्कं होतं असं दिसता तरी दिसत होतं. मला इतकं नॉलेज नाहीये, पण पाहता क्षणी असं वाटत होतं. आता ही घरं जी आहेत ही तुम्हाला आहेत त्या स्थितीमध्ये मिळणार आहेत, म्हणजे रिनोव्हेशन वगैरे जर काही करायची गरज असेल तर ती करून मिळणार नाहीयेत. त्यामुळे एकदा बघा आणि त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्यासाठी किचन इथे ओपन आहे, परंतु तुम्ही इथे पार्टिशन करू शकता, अशी व्यवस्थित जागा इथे आहे. आता बघायला गेलं तर आपल्याला चाळीमध्ये सुद्धा अठरा एकोणीस लाखाला घर मिळत नाही, तिथे सुद्धा वीस ते पंचवीस लाख मोजावे लागतात. परंतु तुम्हाला इतक्या चांगल्या म्हाडाच्या कॉम्प्लेक्समध्ये जर साडेसतरा लाखांपासून घर मिळत असेल तर ही एक चांगली संधी तुमच्यासाठी असं मला वाटतं. इथे छोटंसं गार्डन पण होतं, खूप मोठं नाहीये आणि बाल्कनी नव्हती, पण खिडकी होती की ज्यामधून तुम्हाला चांगला व्ह्यू दिसेल. खूप असे लक्झरियस फ्लॅट्स नाहीयेत, पण तुम्ही बऱ्यापैकी चांगलं राहू शकता ह्यामध्ये, असे ते आहेत. आता तुम्ही इथे एंट्री केली तर बिल्डिंग्स जिथे म्हाडाच्या असतात त्याच्या अलीकडेच हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये तुम्हाला या घरांची सगळी माहिती मिळते. ही घरं जेव्हा लॉटरीमध्ये काढली होती तेव्हा ती उरलेली असतात आणि ती तुम्हाला तुम्ही डायरेक्ट येऊन घेऊ शकता. म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत ती राबवली जातात. pradhanmantri awas Yojana चाही यामध्ये सहभाग आहे, त्यामुळे ही घरं तुम्हाला स्वस्तात उपलब्ध होतात. आता मी चालली आहे गोठेघरमध्ये. या साईडची घरंही भंडारलीची होती आणि आता ही गोठेघरची आहे. आजूबाजूच्या परिसराबद्दल बोलायचं झालं तर इथे बिल्डिंग दुसऱ्या नाही आहेत, फक्त म्हाडाचेच तीन मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत आणि आजूबाजूला काही छोटे मोठे कारखाने आहेत. आता इथेच बघू शकता हे मोठे मोठे प्लास्टिकचे ड्रम होते, त्यामुळे थोडंसं इनसिक्युअर वाटतं. घरं स्वस्तात उपलब्ध आहेत, त्यामुळे जे गोरगरीब आहेत, कष्टकरी आहेत की ज्यांना घर बिल्डिंगमध्ये घेणं शक्य नाहीये, तर त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी आहे. गोठेघरमधला sample flat आहे हा. हा थोडा स्वच्छ होता, नीट अँड क्लीन.
ओपन किचन आहे, इथे पण तुम्हाला पार्टिशन करता येईल. गॅलरी इथेही नाही आहे तुम्हाला, पण पार्किंग फ्री आहे आणि एक छोटंसं गार्डन आहे तुम्हाला. इतर ज्या काही सुविधा आहेत त्या सुद्धा मिळतील, पण त्याचे डिटेल्स माझ्याकडे इतके नाही आहेत. तुम्हाला याबद्दल म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा माहिती मिळेल, नाही तर तुम्हाला मी जे आधी ऑफिस दाखवलं होतं तिथे जाऊन तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील, किती सुरुवातीला पैसे भरावे लागतील, त्या सगळ्या डिटेल्स तिथे तुम्हाला मिळतील. आता तुम्ही gotheghar आणि bhandarli म्हणाल तर ते स्टेशनपासून खूप लांब आहे. मुंब्रा स्टेशन आणि घनसोली स्टेशन इथून जवळ होतं, पण तरीही बऱ्यापैकी एक दीड तास लागेल. आता जेव्हा तुम्ही एंट्री मारता स्टेशनपासून इथे, तर बघा आजूबाजूला कसं इथे बिल्डिंग्सच नाही आहेत दुसऱ्या, फक्त काही हे कारखाने दिसत आहेत तुम्हाला. त्यामुळे जर घ-, रात्री घरी यायला उशीर होत असेल कामाहून आणि जर कुठे जायचं असेल तर ऑटोचा सुद्धा प्रश्न इथे येऊ शकतो असं मला वाटतंय. हा एंट्री पॉईंट होता, म्हणजे नाका होता आणि तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं होतं थोडंसं दहा पंधरा मिनिटं चालत. त्यामुळे थोडंसं मला इन्सिक्युअर वाटलं. ही घरं तयार आहेत म्हणजे तुम्हाला डायरेक्ट जाऊन राहता येईल, परंतु इथे डेव्हलपमेंट व्हायला आणखी तीन चार वर्ष जातील असं मला तरी वाटतंय. पण तुमच्याकडे आता सध्या राहायला घर आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी जर घ्यायचं असेल तर ही एक चांगली संधी आहे. याशिवाय तुमचं जर बजेटही कमी असेल तरी देखील तुम्ही या घरांचा विचार करू शकता. तुम्हाला काही डिटेल्स हवे असतील तर म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जा, तुम्हाला जे मी ऑफिस दाखवलं आहे तिथे जाऊन इन्क्वायरी नक्की करा. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, मला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जेव्हा फॉलो करता, सबस्क्राईब करता त्यावेळेला मला आणखी मोटिवेशन मिळते.